नमस्कार मित्र, मी संजय गुरव. आज आपण आज आपण यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ S Y B A B एमधील मानसशास्त्र या विषयातील पेपर नंबर दोनशे सोळा मी आणि माझे वर्तन या विषयातील पुस्तक एक घटक आठ शिक्षा व पारितोषिके या संकल्पनांचा या घटकाचा आज आपण सविस्तरपणे अभ्यास करणार आहोत. तर या घटकामध्ये कोणत्या कोणत्या संकल्पना आलेल्या आहेत त्यांचा अभ्यास करणार आहोत, त्या जाणून घेणार आहोत आणि त्यांची सविस्तर माहिती करून घेणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही या चॅनलला, आमच्या Vidya EduCare या चॅनलला जर अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही आवर्जून सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकन बटन दाबा, जेणेकरून शिक्षणासंबंधित नवीन नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोचतील. ओके, आणि हे व्हिडिओज तुमच्या मित्रांनाही पाठवा, जेणेकरून त्यांचाही अभ्यास होईल, त्यांनाही ह्या व्हिडिओचा लाभ होईल. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न घालवता आज आपण शिक्षा आणि पारितोषिक, मानसशास्त्रातील शिक्षा आणि पारितोषिक या घटकाचा आज आपण अभ्यास करणार आहोत. तर पेपर नंबर दोनशे सोळा मानसशास्त्र, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ, B A S Y B A. Okay, शिक्षा व तिचे स्वरूप, शिक्षेतील जबाबदार घटक, शाब्दिक शिक्षा, शारीरिक शिक्षा, पारितोषिके काय आहेत, टोलमन आणि होंजिग यांचे स्पष्टीकरण पाहूया. शिक्षा व तिचे स्वरूप, पनिशमेंट. शिक्षा म्हणजे काय? पनिशमेंट. वर्तनशास्त्रीय दृष्टीने शिक्षा म्हणजे अवांछित वर्तन केल्यावर अप्रिय उद्दीपन देणे किंवा आनंददायी उद्दीपन काढून घेणे, ज्यामुळे ते वर्तन कमी होते किंवा थांबते. याची व्याख्या कसं आहे हे समजून घेण्यासाठी की एखाद्या खोडकर मुलाचं उदाहरण घेऊया. एखादा जर खोडकर मुलगा असेल तर त्याला ज्या आवडणारे, ज्याला नावडणारे उद्दीपन आहे, त्या त्याला ज्या गोष्टी आवडत नाहीत, जसं शिक्षा एखाद्याला आवडत नाही तर शिक्षा देण्याचं आपण त्याला हे केलं तर त्या अप्रिय वस्तू उद्दीपन जे आहे, अप्रिय वस्तू टाळण्यासाठी त्याच्या वर्तनामध्ये बदल होते, किंवा त्याला जे गोष्टी आवडत आहेत त्या आवडत्या गोष्टी काढून घेतल्यास त्याच्या वर्तनामध्ये बदल होते. जर तो मुलगा खोडकर असेल किंवा अभ्यास करत नसेल, जर त्याला ज्या आवडती आवडीच्या गोष्टी आहेत त्या गोष्टी काढून घेतल्यास त्याच्या वर्तनामध्ये बदल आल्याचा पाहतो पा पाहण्यात येतं. आणि जे त्याला नाही आवडत आहेत त्या गोष्टी त्याला देणे, त्या गोष्टी त्याला करायला लावणे, ज्या आवडत नाहीत, ज्या अप्रिय आहेत त्या गोष्टी करायला लावणे, मग त्याच्या वर्तनामध्ये बदल आल्याचं दि दिसून येतं. किंवा त्याला ज्या गोष्टी आवडतात त्या आवडत्या गोष्टी काढून घेणे, मग त्याला आपण शिस्त किंवा डिसिप्लिन किंवा अभ्यासाला बसवू शकतो किंवा त्याच्या वर्तनामध्ये नियंत्रण किंवा त्याच्या वर्तनामध्ये बदल घडवून आणू शकतो. म्हणजे एखाद्याच्या वर्तनामध्ये जर घडू बदल घडवून आणायचा असेल तर त्याला त्याच्या आवडत्या गोष्टी त्याच्या काढून घेणे आणि नावडत्या गोष्टी त्याला करायला लावणे.
जेणेकरून त्याच्या वर्तनामध्ये बदल घडून त्याचं वर्तन थांबतं किंवा त्याच्या वर्तनामध्ये बदल घडण्यास मदत होते. स्वरूप, शिक्षा ही वर्तन नियंत्रणाची नकारात्मक शिक पद्धत आहे. शिक्षा ही वर्तन नियंत्रण करणे, वर्तनात बदल आणण्याची नकारात्मक पद्धत आहे. ऑफकोर्स कुणालाही शिक्षा घेणं, पनिशमेंट करणं आवडणार नाही. मग त्याचा परिणाम जर योग्य रीतीने ती शिक्षा दिली नाही, त्या शिक्षेचं प्रमाण जास्त झालं तर ते मुलांवरती, समोरच्यावरती जास्त परिणामकारक होतं आणि त्याचा कधीकधी विपरीत परिणाम पण आपल्याला पाहायला मिळतात. म्हणून ही शिक्षा ही नकारात्मक पद्धत आहे वर्तन नियंत्रण करण्याची. ती तात्पुरती प्रभावी ठरते, तुम्हाला तात्पुरता तिचा रिझल्ट दिसून येतो, प्रभाव दिसून येतो, पण ती दीर्घकाळासाठी त्याचे उलट परिणाम आपल्याला दिसून येतात. योग्य पद्धतीनं जर ती शिक्षा नाही आपण वापरली तर त्याचे उलट परिणाम आपल्याला दिसून येतात. शिक्षेचे प्रकार, शाब्दिक शिक्षा, वर्बल पनिशमेंट. तर शिक्षा शिक्षेच्या प्रकारामधलं पहिली शिक्षा आहे शाब्दिक शिक्षा. मध्ये शब्दांनी व्यक्त केलेली अप्रसन्नता शिक्षा म्हणजे दमदाटी देणे, धमकी देणे, उपरोध करणे, रागावणे, तंबी देणे, तर अपमानजनक शब्द वापरणे, तर ही शाब्दिक शिक्षा आहे. ह्या याचं वैशिष्ट्य काय आहे शिक्षेचं, ह्या शारीरिक शिक्षा होत नाही पण भावनिक त्रास होतो. आपण अपमानजनक शब्द वापरले की ऑफकोर्स त्याच्या भावना दुखावणार, तर शारीरिक शिक्षा व इजा होत नाही पण भावनिक त्रास संभवतो. पुढच्या आहे शारीरिक शिक्षा, फिजिकल पनिशमेंट. ह्या शिक्षेमध्ये शरीरावर थेट परिणाम करणारी शिक्षा असते. ह्याचा ह्या शिक्षेचा शरीरावरती परि परिणाम होतो. मग ते उभं करणं, मारणं, धाव धावायला लावणं, आंगुळ अंगठे धरून उभं करा ब बसवणं, कोंबडा करणं, हे जे आहे त्याला शारीरिक त्राण येतो त्याच्यावरती. ओके, शारीरिक परिणाम होतात. ह्या शिक्षेचा त्वरित प्रभाव दिसून येतो. कुणालाही आवडणार नाही मार खायला, ऑफकोर्स कुणाला आवडणार नाही. मग ते मार टाळण्यासाठी तो चांगलं वर्तन करण्याचा प्रयत्न करतो. ओके, पण दीर्घकालीन दुष्परिणाम संभवतात. रोज रोज ती शिक्षा घेऊन घेऊन मुलगा तर एकदम काय धीट बनतो, निर्दयी बनतो, भीती, आक्रमकता, न्यूनगंड त्याच्यामध्ये येते. त्याच्यामध्ये भीती निर्माण होणार रोज रोज मार खाऊन, आता मग तो आक्रमक होऊ शकतो. किती किती वेळा तो मार खाणार, मग त्याचे उलट परिणाम आपल्याला दिसून येतात. तर आधुनिक शिक्षणशास्त्रात आणि मानसशास्त्रामध्ये ही शारीरिक शिक्षा निषिद्ध केलेली आहे, वापरण्यात येत नाही किंवा वापरायला ते परवानगी किंवा ते त्याचा प्रो प्रोत्साहन देत नाहीत अशा शिक्षाला. नंतर मग पारितोषिके. योग्य वर्तनानंतर दिलेले प्रोत्साहन किंवा आनंददायी उद्दीपन म्हणजे पारितोषिक होय. म्हणजे योग्य वर्तन केल्यास, जर तुम्ही चांगले मार्क्स मिळवलेत, अभ्यास केला, चांगली वर्तणूक दाखवली, शाळेमध्ये चांगले तुमचा स्वभाव ठेवला, तर तुम्हाला अधिकचे मार्क्स मिळतात. मग ते प्रोत्साहन दिलं जातं, त्याच्यामध्ये त्यांना बक्षीस दिलं जातं, प्रमाणपत्रक दिले जातं. चांगली वागणुकीबद्दल तुम्हाला प्रमाणपत्रक दिलं जातं, पारितोषिक दिलं जातं. तर चांगले वर्तन केल्यास ते रिवॉर्ड दिले जातात, ते पारितोषिक बक्षीस दिले जातात, त्याला पारितोषिक म्हटलेलं आहे. हे केल्याने काय होतं, पारितोषिक बक्षीस प्रोत्साहन दिल्याने काय होतं, मुलांमध्ये वर्तन बळकट करणारी सकारात्मक पद्धत मानली गेलेली आहे पारितोषिकाला. मुलांमध्ये जे वर्तन आहे ना, हे सकारात्मकरित्या बळकट होतं, त्यांच्या वागणुकीमध्ये चांगलं वर्तन दिसून येतं, त्यांच्यामध्ये सद्गुण निर्माण होतात. नंतर मग याचं स्वरूप कसं, पारितोषिक पारितोषिक हे मुलांमध्ये आत्मविश्वास, प्रोत्साहन, शिकण्याची इच्छा निर्माण करतात. साहजिकच आहे, तर तुम्हाला तुम्ही मुलांना प्रोत्साहन दिलं, पारितोषिके दिलं, प्रमाणपत्र दिलं, त्यांचा आत्मविश्वास ब ब ब बळावलात तर त्यांना इच्छा जागृत होते, त्यांच्यामध्ये सर्जनशीलता वाढते, अभ्यासाबद्दल ओढ वाढते आणि ते सातत्याने चांगल्या राहण्याचा प्रयत्न करतात, चांगला स्वभाव आत्मसात करण्याचा प्रयत्न करतात. ओके, वर्तन टिकून ठेवण्यासाठी, सवय बनवण्यासाठी पारितोषिक उपयोगी ठरते. मग ते जे वर्तणूक चांगली बनलेली आहे, मुलांमध्ये जे चांगलं वर्तणूक आले ते टिकवण्यासाठी आणि ती सवयीचा भाग बनवण्यासाठी पारितोषिक देणं फार गरजेचं आहे. वारंवार पारितोषिक देणं, वेळोवेळी मुलांना प्रोत्साहन देणं, पारितोषिक देणं, बक्षीस देणं फार गरजेचं आहे. आता प्रकार आहेत भौतिक पारितोषिके. भौतिक म्हणजे बक्षिसे, टॉफी, प पैसे वगैरे देणे भौतिक आहे. सामाजिक पारितोषिके म्हणजे कौतुक, शाबाशी, पदवी, प्रमाणपत्र, मेडल्स वगैरे देणे. ओके, मग आत्मिक पारितोषिक, आता हे सगळं मिळालं समाजातून, भौतिक भागातून आपल्याला शिक्षकांकडून, घरच्यांकडून, समाजाकडून कौतुक केलं, पारितोषिक मिळाल्यानंतर मुलांमध्ये आत्मिक पारितोषिके निर्माण होतात. ते म्हणजे समाधान, आनंद, आत्मविश्वास, आत्मगौरव तयार होतो. टोलमन आणि होंजिग यांचे स्पष्टीकरण दिलेलं आहे या पारितोषिक आणि काय म्हणणार शिक्षेवरती. तर शिकणे नेहमी शिकणे नेहमी पारितोषिकाशिवाय घडते. आता शिकणे हे नेहमी पारितोषिकासमोर गरज नाही आहे पारितोषिक बक्षीस देण्यासाठी, न देताही शिकलं जातं, पण त्याचा प्रभाव थोडा कमी असतो. त्यात जर तुम्ही पारितोषिके ॲड केलीत, पारितोषिकांचे भर दिले, त्या शिक्षणामध्ये, त्या वर्तणुकीमध्ये, त्या स्वभावामध्ये चांगलं वर्तन झालेलं दिसून, चांगले गुण झालेले, ते विकसित झालेले दिसतील. ओके, म्हणजे वर्तनात दिसून येण्यासाठी पारितोषिक देणं फार महत्त्वाचं ठरतं. मग निष्कर्ष काय आहे, पारितोषिक वर्तन व्यक्त होण्यासाठी प्रेरणा निर्माण करते. जर तुम्ही मुलांना पारितोषिक देत राहिला तर त्यांच्या व्यक्त होण्यासाठी, त्यांच्या विकसित होण्यासाठी प्रेरणा निर्माण करते.
होन्झिक काय टोलमन यांच्यासोबत केलेल्या प्रयोगात पारितोषिकाचे महत्त्व स्पष्ट केले. मग होन्झिक यांनी टोलमनने जे प्रयोग केला होता त्याच्यामध्ये होकार मिळवत त्यांच्यासोबत होकार मिळवला आणि पारितोषिकाचं महत्त्व स्पष्ट केलं. पारितोषिक शिकण्याची गती वाढवते, योग्य वर्तनाची दृढता वाढते. ऑफकोर्स साहजिकच आहे, जर मुलांना तुम्ही पारितोषिक, बक्षीस वेळोवेळी त्यांना प्रोत्साहन देत राहिलात तर त्यांची शिकण्याची वृत्ती वाढते, विकसित होते, आत्मविश्वास बळावतो, सर्जनशीलता वाढते, त्यांच्या वर्तनामध्ये चांगले गुण निर्माण होतात. उदाहरण, विद्यार्थी गृहपाठ वेळेवर पूर्ण करतो कारण शिक्षक कौतुक करतात. कर्मचारी अधिक मेहनत करतो कारण त्याला बोनस मिळतो. साहजिकच आपण कंपन्यांमध्ये पाहिलेलं आहे, ऑफिसेसमध्ये पाहिलेलं आहे, शाळेमध्ये पाहिलेलं आहे. मुलांचं जर कौतुक झालं, बक्षीस त्यांना मिळालं, पारितोषिक जर देण्यात आलं, त्यांचा गौरव करण्यात आला तर ते मन लावून अभ्यास करतात आणि चांगले गुण मिळवण्याचा प्रयत्न करतात. तसेच कंपन्यांमध्ये पण जर बोनस मिळत असेल तर वर्कर वर्कर कर्मचारी अधिक मेहनत कर करू लागतो कारण त्यांना बोन बोनस मिळणारा असतो. ते हे पारितोषिक तिथे काम करतात, अशा प्रकारे काम करतात. सारांश घेऊया. शिक्षा अवांछित वर्तन कमी करणारे नकारात्मक उद्दीपन आहे. जे अवांछित वर्तन आपल्याकडून होत असतं ते नकारात्मक कमी करण्यासाठी हे नकारात्मक पद्धत आहे शिक्षा. पारितोषिक हे वर्तन टिकवणारे सकारात्मक उद्दीपन आहे. पारितोषिक हे सकारात्मक उद्दीपन आहे, शिक्षा हे नकारात्मक उद्दीपन आहे. तर मित्रांनो, हा घटक आज आपण इथे संपवलेला आहे. साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये हा घटक आज आपण समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या घटकामध्ये पारितोषिक, शिक्षा या संदर्भात ज्या संकल्पना आहेत, त्या प्रकार आलेले आहेत, त्या प्रकारांचा आज आपण चांगल्या प्रकारे अभ्यास केलेला आहे, समजून घेतलेला आहे. साहजिकच हे लेक्चर तुम्ही ऐकल्यानंतर, वाचल्यानंतर, समजून घेतल्यानंतर ज्यावेळी तुम्ही पुस्तकांमधले संकल्पना समजून घेण्याचा प्रयत्न कराल त्यावेळी सहजरित्या सोप्या पद्धतीने तुम्ही त्या सोप्या भाषेमध्ये शिकलेल्या असल्याकारणाने तुम्हाला त्या सहजरित्या समजून येतील. तर आज आपण या साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये ही हा घटक समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. साहजिकच ह्या लेक्चरचा तुम्हाला चांगला फायदा होईल अभ्यास अभ्यास करण्यामध्ये, परीक्षेमध्ये. तर जाण्यापूर्वी आज आपण इथेच थांबूया. जाण्यापूर्वी तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करा, हे चॅनल इतरांपर्यंत पोचवा, जेणेकरून त्यांनाही ह्या अभ्यासक्रमाचा, या अभ्यासाचा, ह्या लेक्चरचा फायदा होईल. तर आज आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये काही नवीन शिकण्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.